साडेतीनशे वर्षांपूर्वीची परंपरा कायम राखत आज Bhendwal इथं भाकीत वर्तवण्यात आलं. यावर्षी पाऊस सर्वसाधारण असणार आहे असं भाकीत भेंडवळच्या या घटमांडणीमध्ये वर्तवण्यात आलंय. मान्सूनच्या पहिल्या महिन्यात पावसाचं प्रमाण कमी राहील, दुसऱ्या महिन्यात चांगला पाऊस होईल, तर तिसऱ्या महिन्यात पावसाचं प्रमाण कमी असेल, चौथ्या महिन्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसेल असं भेंडवळच्या या घटमांडणीनंतर वर्तवण्यात आलंय. यंदा पीक सर्वसाधारण राहील असा अंदाजही इथं वर्तवण्यात आलाय. राजा कायम राहील, अर्थात पंतप्रधान कायम असतील, मात्र तणावात असतील असा अंदाजही या घटमांडणीमध्ये वर्तवलेला आहे.
पावसाची परिस्थिती आहे सर्व साधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती.
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
Zee twenty-four Taas.